आई कुठे चालली?
हल्दी इकडे.
हळदीला?
मग.
आज हळद आहे ना वाडीमध्ये, आपल्या मामांच्या मुलाची हळद आहे.
हळद आहे. होय.
आई मामाकडे चालली आता.
हो.
चल मी पण येतो. पण आई बघा कशी तयार झाली एकदम नवीन साडी नेसून.
ये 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 मग ये.
मॅचिंग मॅचिंग आहे वाटतं.
हा, मॅचिंग आहे.
सगळ्याच बायकांनी अशाच घातल्यात ना?
हा, ब्लाऊज नाही.
हा चल आलो आहे. चला मंडळी, मामाकडे पोचलोय. आमचे रामचंद्र मामा आहेत ना, त्यांच्या मुलाचं लग्न आहे. सो आज हळद आहे, हळदीकडे पोचलोय फायनली. आणि बघा पावसाने वातावरण केलंय. गावाकडे कशी आईस पाईस जागा असते, त्याच्यामुळे हे बघा असे भन्नाट असं आपण डेकोरेशन करू शकतो. आता इथून आपण आतमध्ये जाऊया. हे माझ्या मामाचं घर आहे, इथून आपण आतमध्ये जाऊया. तुम्हाला दाखवतो काय डेकोरेशन केलंय ते. चला आता पहिलं जेवून घेऊया, त्याच्यानंतर आहे ना तुम्हाला हळद देखील दाखवतो. गावाकडे हळद म्हटली ना, अशी लग्न कार्याची गडबड असते ना, ती काय असते ते एक्सपिरियन्स करण्यासाठी पुढे व्हिडिओ बघत राहा. चला मंडळी, हळदीकडे आलो होतो आणि बघा
अँकरिंग करतात की अरे बापरे.
जेवणाची पंगत लागली आहे. मस्तपैकी जेवून घेऊया. हळद लावण्याच्या अगोदर दुपारचं जेवण आहे, अजून रात्रीची पंगत पण लागणार आहे आणि धमाल मस्ती करणार आहोत आपण. नमस्कार. चला आपले सबस्क्रायबर पण भेटले.
आमचा भाचा.
होय, अरे वा.
हो, ननन आमची.
चला मजा येणार आहे, मजा येणार आहे. चला <laughs> चला जेवणामध्ये काय काय बघूया गावाकडेचे.
मस्त मजा येते, मजा येते. मी आवाजावरून ओळखले, कारण बघते ना नेहमी आहे याच्यात आता.
अच्छा चला जेवणामध्ये आज आहे ना मस्तपैकी गावाकडे असते लग्नामध्ये ना पावटे वांग बटाट्याची भाजी ती आहे, भात डाळ वगैरे असणार आहे. ताव मारूया. चला मंडळी, जेवण वगैरे झालंय आणि आता बघा हळदीची तयारी. आणि खास हळदीची तयारीसाठी गाणी म्हणण्यासाठी आमचे सुशाबाई आले. सुशाबाया स्पेशल गाणं म्हणायला आमच्या सुशाबाई आलाय. <laughs> चला इकडे बघा छानपैकी तयारी झाली आहे. मामा तयारी झाली ना?
तयारी फुल.
अच्छा, सुरुवात हळदीला सुरुवात झाली.
सुरुवात आता.
पाहुणे सगळे आले?
सगळं आले, सगळे सोयरे, सगळे भाचे बिचे सगळे आले.
अरे वा जबरदस्त. चला आता थोड्याच वेळात हळदीला सुरुवात होणार आहे. बरं आज ज्याची हळद आहे तो आपला भाऊ आहे शशी. <laughs> शशी एकदम तयार आहे. ताई गाणं म्हणायचं जोरात. वहिनी तू पण. अरे चला, भावाची हळद सुरू होण्या अगोदर इकडे बघा काय तयारी आहे. सगळं आमच्या वाडीतलं महिला मंडळ बसलंय तयारीत, हळद लावायचं. काय गाणं म्हणणार आहेस का नाही? खरं सांग, येतं ना तुला? <laughs>
चरणी लागले, चरणी लागले.
हॅलो.
मावशी, ओ मावशी, इथं बघा.
माया असू दे मला हो बाबा, माया असू दे मला.
समोर इथे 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 माझ्या कॅमेऱ्यात बघा.
सजली रात्र ग, रात्र ग, Haldi सजली रात्र ग.
साती साती काठी, साती साती काठी, साती साती काठी. हळदी पिंजरीची वाटी, हळदी पिंजरीची वाटी.
परत एकदा लावा, परत एकदा इकडे बघा.
कोणाला चढविते कोणाला चढविते कोणा.
हाताला, हाताला, हाताला.
साती साची काठी, हळदी पिंजरीची वाटी, हळदी पिंजरीची वाटी.
परत एकदा कॅमेऱ्यात बघा आता.
हळदी पिंजरीची वाटी, हळदी पिंजरीची वाटी.
हाताला, हाताला लावा, हाताला. हा, बस.
पिंजरीची वाटी. भावकी नवऱ्या तू माझी भावकी, माझी भावकी नवऱ्या तू माझी भावकी.
परत एकदा इथं हाताला लावून, हाताला लावून बघा इकडं.
लग्नाची झाली तयारी गणिता तुझ्या, लग्नाची झाली तयारी गणिता तुझ्या, लग्नाची गणिता तुझ्या, लग्नाची झाली तयारी.
इथे बघा.
हळदीची वाटी आईच्या दयाळू हळद नवऱ्याला लावाया, या ग साऱ्या जणीनू याला हळद लावूया, या गया सयानो हळद नवऱ्याला लावाया, या ग साऱ्या जणीया. धरीला शशिकांनी हात, धरीला शशिकांनी हात, शशिकांत या नवऱ्यांची नीता ही नवरी झाली आज जन्माची गाठ, झाली आज.
चला, इकडे भावाची हळद चालू आहे. केवढी रांग लागली आहे बघा. सगळेच गावातले ग्रामस्थ मंडळी, महिला मंडळ सगळेच हळद लावायला आहेत. पण हळदीमध्ये गाणी जी असतात ना ती स्पेशल असतात. हे बघा, आमचे सानू आहे ना, गाणं म्हणते हळदीचं.
तर मंडळी कसं आहे, गावाकडे देखील मस्तपैकी असं छानपैकी हळदी एकदम म्हणतात ना ऑर्गनाईज पद्धतीने होते. आता बघा एवढी जागा वगैरे असते, त्याच्यामुळे असे कार्यक्रम पार पाडायला किंवा जी रंगत असते गावाकडे ती जास्तच येते. हॉलवरती लग्न होतात त्या कैक पटीने इकडे गावाकडे आपल्या स्वतःच्या अंगणामध्ये आवारामध्ये जी काही लग्न होतात भारीच. आत्ता मंडळी हळद तर लावून झाली आहे, पण घराच्या पाठीमागे जेवणाची जय्यत तयारी असते. मोठ्या मोठ्या हॉटेल, मोठ्या मोठ्या लग्न कार्यात किंवा हॉलवरती आहे ना कॅटरर्स वगैरे असतात, पण गावाकडे तसं नसतं. गावातला कोणतरी जाणकार माणूस असतो किंवा मग जेवण बनवणार असतो, त्याच्या हातची चव काही न्यारीच असते. तसं त्याला आहे ना थोडं साथ महिला मंडळाची असते. पण आज आहे ना आमच्याच वाडीतले विजयदादा भुवड आहेत, तर त्यांच्या हातची चव आज आपल्याला चाखायला मिळणार आहे. हे आहेत आपले विजयदादा भुवड, हे आज जेवण बनवत आहेत, त्यांच्या इन्स्ट्रक्शन खाली सगळे जेवण बनवत आहेत. काय आजचा मेनू काय आहे?
आजचा मेनू आपला डाळ भात भाजी, मसाले भात, पनीरची भाजी, हा काजू, त्याच्यामध्ये काजू बिया, मस्तपैकी चव येणार आज.
मसाले भात, पनीरची भाजी. हा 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 हा, अरे वा, म्हणजे मोठी मोठी ऑर्डर पण घेता तुम्ही?
हळदीचं एकदम मस्त काम झालं. हो हो, आमच्या फक्त भावकीतच, बाहेर अजून नाही मी गेलोय, मुंबईलाच असतो ना.
हो, अरे वा, मुंबईलाच असता, पण महिला मंडळाने सपोर्ट करते.
सपोर्ट सगळे आता सगळं हे तयारी करून दिले महिला मंडळाने, आम्ही फक्त आता फोडणे देणार आणि मस्तपैकी रात्री जेवणार.
महिना कोण नाही देणार, जेवण करणार. या मंडळी बघा गावाकडे असे बघा, इकडे डाळीचा टोप आहे, इकडे भाजी वगैरे शिजते. ही सगळी भाजी कटिंग पासून बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात, त्या महिला मंडळांचा सपोर्ट असतो. पण अशी गावाला रेलचेल चालू असते. पडद्याच्या पुढे काहीतरी वेगळा कार्यक्रम असतो, पण पडद्याच्या मागे ही सगळी जय्यत तयारी असते. बघा हे सगळं सगळं महिला मंडळ असतं, बघताय, देखरेख करते. आमची मामी आहे, मामी बरोबर बनवतायत ना? अरे लाजते काय मामी? <laughs> चला आमच्या माम्या बघून गेल्यात, व्यवस्थित आहे ना सगळं काय. गावाकडे असं लग्न कार्यात चुलीवरचं जेवण असतं.
हात कुणी हलवू नका, बरोबर रेंजमध्ये येऊन दे. तुम्ही जास्त पुढे नका करू, जरा मागं. बस, ओके.
बघा एक फोटो घेण्यासाठी बघा किती मेहनत लागते.
पण असं कर, ते ठेव, ते मांडीवर ठेव, हत्यार तुझा आणि दोन्ही हात समजलं?
हा
स्माईल.
ए दीदी, ए बाळा,
बघा हळद लावून झाले, पण फोटोग्राफीसाठी बघा किती एकदम
इथं बघायचं.
हा नाही.
मी जास्त एका हात इथं, एका हात इथं अजिबात नाही. हा
चला इकडे फोटोग्राफीचं पूर्ण सेशन चाललंय हळद लावून झाल्याच्या नंतर.
हाय.
आदू, तू हळद नाही लावलीस, तुझ्या गालाला कोणी हळद लावली?
दुसऱ्याने लावली, मी आता लावायला जातो आता.
दुसऱ्यानं लावले. अरे बापरे, हे बघा सगळे उत्सुक हळद लावायला.
चांगला येईल. यांचं अंतर बघ एवढं काय, यांचं अंतर एवढं चालणार नाही असं.
ए तुम्ही कधी हळद लावणार? अभि हळद लावायची ना? बाबा काय म्हणतोय?
चालेल
मस्त एकदम. चल हळद लाव लवकर, पुढच्या वर्षी तुला पण लावायला मग बरी. नाही लावायचे
हो, लावायची लावायची.
त्याच्या पुढच्या वर्षी डेट सांगितले त्यांनी, तुला पुढल्या वर्षी तयारीत आहेस?
मला पुढल्या वर्षी. हो हो. हम्म.
अरे बापरे,
कोणाचा हात इथं अजिबात नको, दिसला पाहिजे. Yes, okay, yes, okay, ready. Smile पाहिजे, परत एकदा स्माइल पाहिजे.
वा मस्त आहे. मी तुझा फोटो काढतोय.
येस, ओके. आता मी काउंटडाऊन करतो, हुर्रे करायचंय.
तुमचे पण येणार, थांबा जरा, थांबा थांबा.
हा आवाज तोंडात आला पाहिजे. येस, ओके, तयार आहेत? उजवा हात वर करायचा आहे. ओके, रेडी? सगळे तयार आहेत? हुर्रे. ओके, येस, आवाज हॅपी. ओके.
आमचे नेटके साहेब आहेत ना, हे फोटोग्राफीमध्ये भरपूर एक्सपर्ट आहेत. कसे कसे पोज घ्यायचे सगळे पोराबिरांना सांगितले आहे.
अरे अरे बाबा,
नेटके साहेब जबरदस्त हा. कलाकार फोटोग्राफी स्टुडिओ म्हणून आहे त्यांचं. खूप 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 जुने फोटोग्राफर आहेत आणि त्यांना मानलं पाहिजे. पोज सांगणं वगैरे जुने, एकदम जुने फोटोग्राफर, पोरांना समजावून सांगताना.
काय आपण हळद लावायची आहे. तुम्हाला जसं जमेल ना तशी त्याला हळद लावायची.
<laughs> हा
सगळ्यांनी प्रत्येकाने घ्या घ्या हळद. फक्त त्याचा फेस आहे ना, चेहरा
चेहरा नाही.
माझ्या कॅमेऱ्यासाठी सोडा चेहरा.
हा, समजलं काय?
पोरींसारखं नको, त्याला हळद लावायची आहे. येस, हा बस. Okay, done, okay, done.
कुठं पण नाही बाबा, बाबा कुठं पण नाही लावायचे.
ए थांबा थांबा थांबा, मी सांगतो. 1 2 3 केला ना की प्रत्येकाने आहे ना हळद लावायला सुरुवात केली. एकदम फटाफट नको, हा रिलॅक्स मध्ये, रिलॅक्स मध्ये.
तोंडात नका टाकू त्याच्या.
आणि कॅमेराला त्याचा चेहरा दिसू दे. येस, डन, स्टार्ट, गो. हा लावा.
अरे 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 टोपी आहे टोपी.
अरे वा, ए एकदा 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 हळद लावून माझ्या कॅमेऱ्यात बघा. त्याला प्रत्येकाला माझा चेहरा, माझा कॅमेरा दिसला पाहिजे.
हा अरे हसा आबा, आबा हा थांबत नाही, थांब जरा.
Yes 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 yes, मस्त मस्त मस्त, डन. आता हा बघ मस्त कसा फोटो आलाय.
नेटके साहेब मानलं तुम्हाला. चला मंडळी, मस्त की जेवण वगैरे झालंय. गावाकडे लग्न म्हटलं की ताशा आल्याच. किती डीजे कल्चर येऊ दे तरी पण गावाला लग्न कार्यामध्ये ताशा वाजवल्या जातात. चला एक ताशाचा गजर आता होऊनच जाऊ दे. गावाकडच्या पारंपरिक ताशा आणि सनई वाद्य.
चला ताशा झाल्या, आता डीजे सुरू झालाय, जाम धमाल होणार आहे.
माझ्या डोईवरी भरली घागररी, भरली घागररी, कान्हा रस्त्याला अडवून कोसरी. माझ्या डोईवरी भरली घागररी, पाण्या वाचून पूजा अडील रे. माझ्या डोईवरी भरली घागररी, माझ्या डोईवरी भरली घागररी, भरली घागररी, कान्हा रस्त्याला अडवून कोसरी. माझ्या डोईवरी भरली घागररी, भरली घागररी.
मंडळी, गावाकडे असे कार्यक्रम असले ना, लग्न कार्यातले कार्यक्रम अक्षरशः म्हणतात ना जागरणच जागरण होतं. तर आज हळद झाली, हळदीमध्ये अक्षरशः आता 2:45 वाजलेत. सगळेच मंडळी नाचून बिचून असे दमून गेलेत घरी. आमची मावशी इकडे बघा बसली आहे, दमलेला.
लय दमलेले.
काय नाचली मावशी, काळोखात कुठे दिसलीच नाही. <laughs> सो इकडे नवरदेव पण अजून जागे आहेत.
हा.
कसे आराम कर, आराम कर. आमच्या खरं तर भावकीतला किंवा म्हणजे गावकीतला हा पहिला मुलगा असेल वाडीतला की जो बाहेर जाऊन लग्न करणार आहे. आता आमच्या संगमेश्वरमध्ये कसं नवरी मुलगी इकडे येते, नवरे आले, मुलींची लग्न झाली आहेत अशी, पण हा पहिलाच मुलगा आहे जो म्हणजे बाहेर जाऊन लग्न करणार आहे, नवरीच्या मंडपात लग्न करणार.
हा. नाही. हा. पहिलाच मुलगा नवरीकडे जातो.
सो ऐतिहासिक क्षण आहे.
हा.
सो मंडळी मजा आली. गावाकडे असे जेव्हा कार्यक्रम होतात तेव्हा एक वेगळी मजा असते. मंडपामध्ये, हॉलमध्ये किंवा मुंबईच्या ठिकाणी अशी लग्न होतात तेवढं एन्जॉयमेंट नसतं, पण गावाला जबरदस्त जागा वगैरे सगळंच आईसपाईस असतं. सो एक वेगळी मजा असते गावाला. मंडळी, आपण हा व्लॉग तर इथेच थांबवतो. उद्या लग्नाला जायचंय, वाजलेत 2:45, सकाळी 8 वाजता आपल्याला निघायचंय, तयारी करायची, त्याच्यामुळे आपण हा व्लॉग इथेच संपवतोय.
हा. आणि सगळी तयारी करायची.
तो भेटतो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा करा सगळ्यांनी, टाटा. चला.